तर हाय हॅलो, कशात? I hope छानच असाल. तर बघा, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये मी कोमल तुमचे खूप सारं अशा मनापासून स्वागत करते. सो चला, व्हिडिओ कंटिन्यू बघा.
हा, नाचा. तर हाय हॅलो, कशा आहेत? I hope छानच असाल. तर बघा, सॅटर्डे आणि संडे म्हटलं तर कुठे ना कुठं जातच असतो आम्ही. सो आज पण अशीच आलेली आहे गावाकडे फिरायला आणि आता मी तुम्हाला दाखवणार आहे तळे. तर एकच दोन दिवस पाऊस होता तरी खूप सारं जे तळ आहे तर ते भरलेलं आहे.
तर इथे बघा, झालेला होता पाऊस चालू आणि गावाकडे गेलं म्हटलं तर पावसाचा आनंद जो आहे तर ते मुलं घेणारच. तर माऊला घातला होता रेनकोट. तर बघा, हा जो रेनकोट आहे तर ते तिचा तो आहे लास्ट इयरचा आणि तिला आता खूप छोटा होतो आहे. पण म्हटलं नेक्स्ट इयर, ह्या वेळेस घेण्यापेक्षा नेक्स्ट इयर घेतलं म्हणजे तिला स्कूलला पण होईल आणि बाहेर कुठं जायलासुद्धा होऊन जाईल. यासाठी ह्या वर्षी रेनकोट न घेता तिला अशाच पद्धतीने रेनकोट जो आहे तर तो घालून मस्तपैकी पावसाचा एन्जॉय करायला सोडलं होतं. तर बघा, तिला पावसात नाचायला किंवा भिजायला खूप आवडतं आणि पावसात भिजलं तर आजारी पडणं येतच. यासाठी तिला कानपोकळी घातली आणि त्याच्यावरती रेनकोट घालून अशा पद्धतीने पावसात जो एन्जॉय आहे किंवा मजा मस्ती तर ते करायला सोडलं होतं. तर बघा, कौस्तुभला रेनकोट घालायचा नव्हता आणि त्याला दिली होती छत्री. तर माऊला छत्री पकडता येत नाही आणि तिला उड्यासुद्धा मारता येत नव्हत्या यासाठी. सो मग तिला सांगितलं होतं की पावसात भिज. तर इथे बघा, ती मला सांगत होती की शांत बस म्हणून. खूप सारी जी मज्जा आहे किंवा मस्ती आणि गावाकडचं जे वातावरण तर ते गावाला गेल्याशिवाय सुद्धा अनुभवता येत नाही. तर यासाठीच मी ती गावाला घेऊन जात होते. तर इथे बघा आहे पाणी, तर पत्र्याचं पाणी गळत होतं, त्या पाण्यामध्ये तिला नाचायचं होतं. तर बघा, ती नॉर्मली अशी का करते, ती टीव्हीला कार्टून बघते. तर पेपा पिग जे आहे तर ते तिचं खूप फेवरेट कार्टून आहे आणि त्यामध्ये ते जे कार्टूनमध्ये तर अशा पद्धतीचे ते पावसात किंवा पाण्यात या पद्धतीने उड्या मारत असतात. त्यामुळे तिलासुद्धा त्यांच्यासारखं करायचं असतं. तर कुठे जरी पाणी बघितलं तरी तिला तो मोह जो आहे तर तो अजिबात आवरत नाही. तर बघा, लहान मुलांना ह्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत तर त्या नक्की एन्जॉय करू द्या की जेणेकरून त्यांनासुद्धा आपलं जे बालपण गेले तर त्याच पद्धतीने त्यांनासुद्धा त्यांचं बालपण जे आहे तर ते एन्जॉय करता येईल किंवा ते सुद्धा त्याच पद्धतीने एन्जॉय करू शकतील आणि गावाकडचे जे अनुभव आहेत किंवा ज्या मेमरीज आहेत त्यांच्या तर ते त्यांच्यासोबत कलेक्ट करू शकतील यासाठी. तर बघा, आपण लहान होतो तेव्हा तर ह्या साऱ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या भरपूर घडत होत्या आणि आजकाल जे सिटी साईडला राहतात किंवा बाहेर जे राहतात तर त्यांच्या मुलांना ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या अनुभवता येत नाही आणि त्यांना माहीतसुद्धा नसतात. तर त्यासाठी ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या थोड्याफार मुलांना सांगितल्या पाहिजेत किंवा त्यांनासुद्धा अनुभवून दिल्या पाहिजे. यासाठी तिची खूप सारी जी मज्जा आहे तर ती मज्जा मस्ती भरपूर वेळ चालली होती. तर तिला बघा, डॉगी वगैरे खूप सारे आवडतात आणि कोंबड्या पण आवडतात. तिकडे खूप साऱ्या कोंबड्या होत्या. तिला कुठे दिसल्या की ती लगेच त्यांच्या मागं जाते, कितीही गवत काही असलं तरी. त्यामुळे तिच्यावर जे आहे तर ते घरी किंवा गावी गेल्यावरती खूप सारं जे लक्ष आहे तर ते ठेवायला लागतं. तरी ते बघा, त्या दादाला सांगत होती सारखं पेपा पिग पेपा पिग, म्हणजे त्याच्यासारखं दादाला बोलत होती की तू पण खेळ म्हणून. तर दोघांची ही जी मस्ती आहे तर ती कंटिन्यू चालूच होती.
कुठे डॅडा पीक? डॅडा पीक कुठे?
वडगावले आपले डाळ हे.
ए इकडे ये माऊ, नको काढू ते, इकडे चल. ओय हिरोईन काढलं.
ते असं असं नको करू, चावतो मग ते.
तर बघा आता पाऊस जो आहे तर तो बऱ्यापैकी उघडला होता किंवा गेला होता आणि त्यानंतर मुलांना जे आहे तर ते न्यायचं होतं फिरायला. तर कौस्तुभला बघायचं होतं तळ्यातलं पाणी आणि निघाल्यावरती माझ्या नेमकं लक्षात आलं की आपण छत्री विसरले, पाऊस हा कधी पण येतो, त्यामुळे कौस्तुभला परत जे आहे तर ते रिटर्न घरी पाठवलं होतं आणि दादा तिकडून येतोय म्हणून हिला दादाकडे जायचं होतं.
इकडे ये, तू जाऊ नको माऊ, दादा येतोय, तू ये इकडं, इकडे ये माऊ. खा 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 माऊला खा.
सो ती माझ्याकडून परत रिटर्न दादाकडे गेली होती. तर अशा पद्धतीने स्वेटर आणि कान वगैरे बांधून मी जे चालले होते तर ते दोघांना घेऊन आणि तळ्यावरती चालले होते ते दोघांना घेऊन.
चला इकडे चला इकडे.
तर तळ्यावरती गेल्यानंतर आमचा जो प्लॅन आहे तर तो प्लॅन दुसरा झाला.
तर बघा इथे बघू शकता तुम्ही, हे आहे तळ आणि हे भरलेलं आहे फक्त एका दिवसात.
नॉर्मल तळ्यावरती गेलो आणि वरती भरपूर अशी बसायला जागा होती एका साईडला, तर तिकडे जाऊन आम्ही छानपैकी असं निवांत बसलो होतो.
आता मागे भरपूर एक दोन दिवस खूप पाऊस होता त्यामुळे. तर हे आहे कस्टर्ड ॲपलचं झाड, म्हणजेच की सीताफळ.
तर त्यानंतर कौस्तुभला जायचं होतं. जो समोर मी तुम्हाला आता दाखवणार आहे तर तिथे होता डोंगर, तर त्या डोंगरावर कौस्तुभला जायचं होतं.
तर खूप सारे त्याला लागलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता. नॉर्मली ह्या सीझनच्या जर सीताफळ खाल्ले तर खूप सारा कफ होतात, असे बरेच जण बोलतात.
सो मग आम्ही तिघंजणं त्या डोंगरावरती गेलेलो.
सो तुम्हाला काय याच्यावरती मत आहे ते कमेंट्स करून नक्की सांगा.
तर बघा जाताना खूप सारी धमाल किंवा मजा आली होती, पण नॉर्मली आमचा जो कॅमेरामॅन आहे तर त्याला आज व्हिडिओ शूट करायचा मूड नव्हता किंवा मग त्याला व्हिडिओ शूट करायचा नव्हता. सो मला जो वरती जातानाचा जो अनुभव आहे किंवा मजा वगैरे केली तर तो शूट करायला जमलेला नाही आहे, कारण आमच्या कौस्तुभचा आज मूड नव्हता व्हिडिओ शूटसाठी आणि माझ्याकडे बाळ होतं, त्याच्यावर मला सुद्धा कॅमेरा पकडायला जमत नव्हता.
पडशील अगं, छत्री दे इकडे, तिला पकड, तिला पकड, इकडच्या बाजून चल, नाही तर पडन ते.
त्यासाठी मी वरती जे आहे तर ते टेकडावरती पोहोचल्यावरती नंतरचा व्हिडिओ मी शूट केला होता.
बघ काय बडबडे,
तर इथे बघा आता हा जो रस्ता होता तर तो तलावावरचा होता आणि फायनली आता आम्ही तलावावरती एका साईडला जो जागा होती तर तिथे आम्ही बसलो होतो आणि इथं चालल्या होत्या आमच्या गप्पा.
काय काढायचं, काय घालायचं, काय शूज काढायचे.
तर माऊ बघा इथे रुसून बसली होती, कारण तिचे शूज झाले होते खराब आणि तिला ते शूज खराब झाले म्हणून ठेवायचे होते काढून.
तो स्टार फिश आयो मावकडे स्टार फिश आहे ना माऊ. यो
तर त्याच्यावर ती मला सांगत होती.
आपला जातो सापड्याच्या
तर इथे बघा हा जो समोर आपल्याला डोंगर दिसतोय तर तिथे आम्हाला जायचं होतं. तर तळं जे आहे तर ते खूप सारं भरलं होतं, खूप मोठ्या प्रमाणात जे पाणी आहे तर ते त्यामध्ये होतं. तर बघा आता पाऊस वगैरे चालू आहे, त्याच्यावर ते पाणी सगळं असं गढूळ होतं, स्वच्छ असं पाणी एवढं नव्हतं, सगळं गढूळच ते पाणी जे होतं तर ते गढूळ सगळं होतं, त्यामुळे त्या पाण्यामध्ये गेलो नाही आम्ही.
लोके कोणाची तरी गाडी आली.
आणि नवीन जागेचा अंदाज वगैरे नसतो, मुलंसुद्धा लहान होते, त्याच्यामुळे मी त्यांना पाण्यामध्ये सोडलं नव्हतं. तर आमच्या मॅडम आता फायनली उठल्या आणि निघाल्या आहेत.
माऊ, ए माऊ इकडे बघ ना,
तर आम्हाला डोंगरावरती जायचं होतं, दादा गेला होता म्हणून. तर बघा इथे ती निघाली आणि कौस्तुभ निम्म्या रस्त्यात वरती गेल्यानंतर मी हा व्हिडिओ शूट केला होता, कारण निघाल्यापासून माऊ माझ्यासोबतच होती आणि तिला पिकअप करायला सुद्धा कोण नव्हतं यासाठी.
तिकडे जायचं. चला इकडे दे हात, हात पकड, चला
आणि चढताना सुद्धा तिला उचलून घेतलं होतं, मध्ये मध्ये चालत होती पण दगड वगैरे खूप सारे होते, त्याच्यामुळे मग मी तिला उचलून घेतलं होतं.
चला पट्टन. दादा गेला तर बघ वरती. हा दादा वरती गेला.
आणि इथे बघा कौस्तुभ जो आहे तर तो छत्री घेऊन वरती गेला होता. तर भरपूर असे दगड वगैरे होते आणि पाऊस बऱ्यापैकी उघडला होता. तर म्हटलं बाहेर आलोय तर जाऊन यावा, यासाठी गेलो होतो त्या डोंगरावरती. तर बघा त्याच्यावरतून गेल्यावरती जो निसर्गरम्य वातावरण आहे, तर आपण कितीही चढून गेलो तर त्याचं जे नयनरम्य जे सुख आहे तर ते वरती गेल्यावरती भेटतं.
चला चला पुढं चला,
खूप छान असं मनाला प्रसन्न करणारा किंवा मनमोहक करणारं हे जे वातावरण होतं तर ते खूप छान होतं.
चढ वरती, चढ ना. हा चल पाव पाव चल,
तर इथे बघा मी तिला म्हटलं वर चल, तर ती मला नाही म्हणत होते की तुझ्यासोबत यायचं यासाठी.
चला पाव पाव.
तर बघा तिचे जे नखरे आहेत किंवा नाटकी तर ते चालूच असतात.
हा चला ना मग.
तर निम्म्या रस्त्यात गेल्यावरती अशा पद्धतीने आपलं जे तळं आहे तर ते दिसतं आणि ढगांचं सुद्धा खूप असं भरून आले होते. आणि आता फायनली मी तिला कलेक्ट केली आणि आम्हाला जाता जाता हे दिसलेलं. तर याला काय बोलतात तुमच्याकडे ते कमेंट्स करून मला नक्की सांगा.
हे आहेत आमचे छत्री मॅन.
तर कौस्तुभ जे आहे तर त्याला नूडल्स बोलत होता, कारण ते सगळे तसेच दिसत होते, यासाठी आमच्या कौस्तुभसाठी ते नूडल्स होते. पण नॉर्मली आमच्या गावाला त्याला भात वा.
तर बघा फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत डोंगरावरती. आणि तिथला जो आहे तर हा आहे बॅक साईडचा वेव आणि हा फ्रंटचा. तर हा जो आहे तर तो आहे तलाव, ज्या तलावावरून आपण वरती आलो होतो तो वाला. तर इथे तुम्ही बघू शकता. तर तिकडे बघा लांब झाडं दिसतात आहे आणि मी तुम्हाला झूम करून दाखवते. तर बघा त्या बायका ज्या आहेत तर त्या आलेल्या आहेत सरपण घेऊन, ते गेल्या होत्या सरपणाला. आणि ती त्यांच्या मागे जी दाट झाडी दिसते तर तिथून ते आणलेलं आहे सरपण. सो गावाला गेल्यावरती ह्या ज्या गोष्टी आहेत तर त्या सगळ्या अनुभवता येतात किंवा बघता येतात, कारण आपल्याला या गोष्टींची सवय नसते आणि माहीत तर अजिबात नसतात. आणि आजकालची जी पिढी आहे ती बाहेर राहते, त्या पिढीला तर ह्या गोष्टी अजिबात ज्ञात नाही आहे किंवा माहीत नाही आहे. सो त्यासाठी मी मुलांना जितकं होईल तितकं सुट्टीला गावी किंवा माहेरी किंवा मग भावाकडे अशा वेगवेगळ्या ठिकाणी घेऊन जात असते की जेणेकरून त्यांना सुद्धा ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत तर त्या माहीत होतील यासाठी.
सो आजचा जो व्लॉग आहे तर तो तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून सांगायला अजिबात विसरू नका. सो चला तर आपण भेटूया आता पुन्हा एकदा पुन्हा अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. आणि व्हिडिओमध्ये जो आवाज येतो तर तो आहे माऊ बडबडीचा. ती सारखीच बडबड करत असते. सो त्यामुळे तिचा जो आवाज आहे तर तो प्रत्येक व्हिडिओमध्ये येतोच.
आम्ही पण बडबड करत असते बघ.